2019चा एप्रिलचा महिना होता, 6 वर्ष झाली. तो पण उन्हाळाच होता आणि आम्ही 5 मित्र होतो, पुष्कर, मी, अक्षय, सूरज आणि राजू म्हणून. आणि आम्ही एक प्लान आखला ट्रेकचा की रात्री भीमाशंकर चढायचं आणि भीमाशंकर ते नाणेघाट ते जवळपास अराउंड 70 किलोमीटरचं अंतर भरतं, हा रेंज ट्रेक करायचा. पण त्यासाठी भीमाशंकरला सकाळी 6 वाजेपर्यंत पोचायचं होतं, म्हणून आम्ही शुक्रवारी रात्री भीमाशंकरच्या पायथ्यावरून म्हणजे शिडी घाटाने रात्री चढायला सुरुवात केली. जवळपास साधारण 1 ते 1.5 वाजले असतील आणि आम्हाला 4 तासात वर पोचायचं होतं. आणि हे तुम्हाला जे घनदाट जंगल दिसतंय, आता आम्ही भीमाशंकराच्या शेवटच्या टप्प्यात आहोत आणि अजून अर्धा तास 20 मिनिटं ट्रेक बाकी आहे. त्याच्या आधी हे एक देवराईचं जंगल आहे. देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेली जागा, फ्लॅट आहे. मी जसं म्हणालो की एप्रिलचा महिना होता, 3 ते 4च्या मध्ये या जंगलात आलो. तुम्ही आताही बघू शकता वरती किती घनदाट जंगल आणि खूप जुनी झाड आहेत, शेकडो वर्षांपूर्वीची झाड. आणि असं काहीतरी पाण्याचा थेंब पडतो ना पावसाचं, तसं काहीतरी ड्रिप झालं माझ्या हातावर. सो मी म्हटलं वटवाघूळ वगैरे फिरत असतात किंवा पक्षाचा एखादा असेल तर कोणी काहीतरी पडलं असेल पाणी, तर जाऊ दे म्हटलं. थोडं अजून पुढे आलो आम्ही आणि खूप जोरात पाऊस कसा पडतो तसं थंड पाणी पडायला सुरुवात झाली की कोणीतरी वरून पाणी शिंपडतंय किंवा मग स्प्रे करतंय. जसं मगाशी आपल्याला माकडाचा आवाज आला, काहीतरी हलतंय पण दिसलं नाही. पूर्ण आमच्या आजूबाजूला जवळपास हे 50 मीटरच्या परिसरात पूर्ण कोणतरी धावतंय, जोर जोरात धावतंय. आणि जे काही होतं ना ते असं मॉबमध्ये होतं, म्हणजे जसं की एकत्र एक 10-12 माणसं धावतायत. सो कदाचित ते माकडं असतील. टॉर्च आम्ही पाचही दिशेला अशा फिरवल्या, हातात काठी होती आणि आसपास अमावस्या कदाचित होऊन गेलेली, म्हणजे चंद्रप्रकाश पण नव्हता. रात्री 3:30 वाजलेली, तो अशी भीती वाटायला लागली की हे काय होतं आपल्यासोबत. आणि नंतर तो पाऊस पण तो वाढत गेला आणि ते एक आणि आम्ही फुल घाबरलो. असं वाटलं आता म्हणजे काहीतरी होणार आपल्यासोबत इथे. मग नंतर ते मला आठवलं की कुठला तरी उंबराचा जो सुगंध असतो ना, हे दत्तगुरूचं स्थान असतं. तर हे जे काय ते कदाचित आम्ही पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे. सो आम्ही ते निगेटिव्हली न घेता पॉझिटिव्हली घेतलं की भीमाशंकराचं जंगल आहे की इथे असेल तर पॉझिटिव्ह एनर्जी असणार, निगेटिव्ह एनर्जी इथे देव आपला टिकू नाही देणार. सो आम्ही त्या अँगलने घेतलं आणि कुठेतरी एक देवाला प्रार्थना केली, इथल्या जागेवाल्याला, राखणदाराला प्रार्थना केली की हे काय होतंय हे थांबू दे आणि आम्हाला इथून बाहेर निघू दे, आम्ही देवळात म्हणजे पाया पडायला येतोच आहे. मग नंतर एक 2-5 मिनिटात ते थांबलं, तो सुगंधही थांबला आणि तो आवाज सुद्धा थांबला आणि आम्ही बरोबर इथून 20 ते 25 मिनिटात देवळाजवळ पोहोचलो. सो तो रात्रीचा एक्सपिरियन्स होता असा. आणि आता एक खूप आठवलं मला, आपण रात्रीचं चालत आलो. आता 9 वाजलेत पण तेव्हा रात्रीचे 3:30 वाजलेले आणि तेव्हा म्हणजे झाले 6 वर्ष, 2019ची गोष्ट आहे, एप्रिलचा महिना. पण मजा आलेली, असे एक्सपिरियन्स आले पाहिजे आणि आपण ते कुठल्या अँगलने घेतो.